नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगावमध्ये श्रीनिवास हॉस्पिटल मेडिकॉर्नर व सद्गुरू कृपा लॅबोरेटरी यांचे स्थलांतर व शुभारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. शेवगाव तालुका प्रतिनिधी सुरेश पाटील. रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता श्रीनिवास क्लिनिकचा शुभारंभ कार्यक्रम स्थळ सहकार बँकेसमोर, नेवासा रोड, शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे करण्यात आला. या कार्यक्रमास माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, लोकसभा सदस्य, अहमदनगर यांच्या प्रमुख हस्ते हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. तसेच माननीय श्री चंद्रशेखर घुले पाटील, माजी आमदार, माननीय श्री अरुणभाऊ मुंढे, महाराष्ट्र प्रदेश चिटणीस भाजपा व माननीय श्री तुषारभाऊ वैद्य, अध्यक्ष, शेवगाव तालुका भाजपा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माननीय सौ हर्षदाताई काकडे पाटील, सदस्या, जिल्हा परिषद, माननीय श्री अरुण पाटील लांडे, माजी सभापती, पंचायत समिती शेवगाव, डॉक्टर संजय लड्डा व सौ मनीषा संजय लड्डा, तसेच डॉक्टर सुमेध वासनिक व डॉक्टर भागवत शिंदे, प्राचार्य, आयुर्वेद कॉलेज, डॉक्टर निलेश मंत्री, अध्यक्ष, doctor association Shevgaon, doctor Vikas Bedke, doctor Pratiksha Bedke, doctor Sanjay Ladda, doctor Manisha Ladda, doctor Phalke Vijay, विशेष आरोग्य मित्र उपस्थिती ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधरजी काकडे पाटील, अध्यक्ष आबासाहेब काकडे, माननीय श्री प्रताप काका ढाकणे, चेअरमन, केदारेश्वर सहकारी साखर कारखाना, माननीय श्री आसिफभाई पठाण, उद्योजक, डॉक्टर अरुण भिसे, उपाध्यक्ष, डॉक्टर असोसिएशन शेवगाव, डॉक्टर नीरज लांडे, उपाध्यक्ष, doctor association Shevgaon, doctor Somnath Bade, doctor Dheeraj Khudwad, Shri Suraj Lande, अध्यक्ष, medical association Shevgaon, doctor Wankhede Avinash, doctor Sushil Kabadi, doctor Suvarna Khutwad, doctor Tanuja Wasnik, doctor Krishna Dehadrai, doctor Shilpa Lande Narwade उपस्थित होते. या कार्यक्रमाचे विनीत संगीता किशोर नाईक, श्री आदित्य किशोर नाईक, डॉक्टर सौ पूजा आदित्य नाईक, चिरंजीव श्रीनिवास आदित्य नाईक, तसेच आशीर्वाद किशोर नाईक व श्री अरुण रामराव खेडकर सर, बाळासाहेब अशोक लांडे, हुजेफ आसिफभाई पठाण, बाळासाहेब सुभाष पवार. या कार्यक्रमानिमित्त श्रीनिवास क्लिनिकचे संचालिका डॉक्टर पूजा आदित्य नाईक यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना आज अनेक महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहेत, पिरियडच्या व्याधी, यातून वजन वाढणे ही समस्या जाणू लागली आहे. यासाठी कोणता आहार पथ्य घ्यायला पाहिजेत, यासाठी कोणती काळजी आणि कशी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच लहान मुलांचे आजार, माहिती यावरती देण्यात आली. याकरिता सुसज्ज ऑपरेशन विभाग, सर्व बेड्स तसेच सुसज्ज लॅबोरेटरी प्रयोगशाळाकरिता बाळासाहेब पवार यांची अचूक पद्धतीने रक्तलघवीकरिता अनेक यंत्रणा उपलब्ध. यापूर्वी रक्तलघवी प्रयोगशाळा तपासणीकरिता अहमदनगर किंवा इतर ठिकाणी जावे लागे. आता सर्व तपासणी योग्य दरात केली जाते, असे पवार यांनी या कार्यक्रमावेळी बोलताना सांगितले. या श्रीनिवास क्लिनिकमध्ये मॅडिकॉर्नर मेडिकलची उपलब्ध असणार आहे. हे शेवगावचे बस स्थानक जवळ आहेत. हे मध्यवर्ती ठिकाण असल्याने सर्व औषधे येथे मिळतील, असे बाळासाहेब लांडे पाटील बोलताना म्हणाले. हुजेब पठाण बी फार्म असून अनेक प्रकारची मेडिसिनकरिता बाहेरगावी आणावे लागत होते. आज हे सर्व मेडिकॉर्नर येथे मिळेल, असे सांगितले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.